नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाइम बुलेटिन मध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माहूर येथे भव्य रक्तदान शिबिर व रुग्णांना फळ वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे माहूर तालुकाध्यक्ष अमितदादा राठोड व भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष नीलकंठ मस्के यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव संदीप राठोड, भाजपा शहराध्यक्ष गोपू महामुने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष संतोष अगरवाल, अपिल बेलखोडे, अजय पवार, मनीष राठोड, संजय राठोड, अनिल वाघमारे, कांताराव घोडेकर, फिरोज खान पठाण यांच्यासह दोन्ही पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे सामाजिक बांधिलकी जपत गरजू रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले व रक्तदानाद्वारे आरोग्य सेवेसाठी महत्त्वपूर्ण योगदान देण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी हा उपक्रम भविष्यातही सातत्याने या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राबवावा अशी भावना व्यक्त करण्यात आली. विलास आडे, DT news Marathi, Nanded.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.